नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज 5 ऑगस्ट रोजीचा धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. भाकड म्हशींचा बाजार म्हणजे 3 महिने, 4 महिने, 5 महिने अशा गाभण म्हशींचा तुम्हाला आपण बाजार वगैरे दाखवतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हा जो बाजार आहे दर मंगळवारी बाजार भरतो. जर तुम्हाला लागण भाकड म्हशी खरेदी करायची असतील तर तुम्हाला फक्त मंगळवारच्या दिवशी म्हशी वगैरे मिळणार आहे. हे बघा, बाजार वगैरे एकच नंबर भरलेला आहे. फुल गर्दी आहे आज बाजारामध्ये. ते दावणी वगैरे दाखवणार आहोत, म्हशींची काही किमती वगैरे आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, आपलं शहादाकडचे शेतकरी त्यांनी म्हैस खरेदी केलेली, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आलेले होते. आता म्हैस वगैरे बघू आता कितीला खरेदी केलेली आहे. नमस्कार दादा, काय नाव तुमचं?
नमस्कार, मंगेश कृष्णा पाटील.
बरोबर. कितीला घेतली म्हैस?
80,000.
आपण 80,000ला खरेदी केलेली आहे. किती महिन्याची निघाली?
3 महिने.
3 महिन्याची निघालेली आहे.
थोडे दिवस बाकी आहे 3 महिन्याला.
हो हो, 10 दिवस बाकी आहे का? बरं. दादा तुमचं नाव काय हो?
संजय गवळी.
संजय गवळीकडून खरेदी केलेली आहे 80,000 रुपयामध्ये. बरोबर, चालेल बघा. तर आता बघा मित्रांनो, लागण मशीनचा बाजार आहे. हे बघा, फुल गर्दी आहे आज बाजारामध्ये. एकदम जबरदस्त म्हशी आलेली आहे बाजाराला. क्वालिटी आज. कितने दो गाड़ी के कमल भाई आज?
हाँ, दो गाड़ी है पूरी।
दो गाड़ी पूरी लोड हुई अपनी आज. बरोबर. तर बघा मित्रांनो, ये कितने महीने की कमल भाई?
7 महीने की।
7 महीने की. अपने पास क्या क्या रेंज की भैंस मिलती है?
अपने पास लाख से लेके 70-60 मीडियम भैंस भी मिल जाती है, मिल जाएंगे।
70-60 तक भी मिल जाएंगे अपने मीडियम भैंस. बरोबर बरोबर. अभी बरोबर. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला प्रत्येक रेंजची म्हैस मिळणार आहे. 60ची, 70ची, 80ची म्हैस.
सब बड़ा बड़ा का काठियावाड़ की भैंस है ओरिजिनल.
काठियावाड़ की ओरिजिनल भैंस मिलेगी अपने पास.
हाँ,
बरोबर. हर मंगल को भैंस मिलेगी.
दर मंगल को
बरोबर बरोबर. लगेल मिलेगी.
लगे लगे।
बरोबर बरोबर. कमल भाई अपना कॉन्टैक्ट नंबर बोलो कोई.
7385313025.
पूरी भैंस है अपने वाली.
पूरी भैंस अपने वाली है.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आता कसं आहे याच्यामध्ये किती कोणाचा 4 महिने 3 महिने गाव आहे, कोणाचा 5 महिने आहे, कोणाचा 6 महिने आहे. तर असे आहेत. तुम्हाला आपण किंमत विचारून सांगितलेली. आता काय प्रत्येक म्हशीची किंमत सांगणार नाही, सांगायला म्हणजे एखादीचे 90 पण सांगून देतील, 80 पण सांगून देतील. सांगायची किंमत आहे ती. तर कोणाला म्हशी खरेदी करायची तर समोर या. आज म्हणजे इतर बाजार आपण तुम्हाला मागचे बाजार दाखवले त्याच्या तुलनेने आजच्या बाजारामध्ये म्हशी जास्त आलेले आहे, लागण म्हशी. हे बघा,
पण घेऊन घ्यावं दादा.
कुठले हो तुम्ही?
आम्ही जोडक्याचे.
जोडग्याचे आहे का? बरोबर. म्हशी खरेदीला आले. बरोबर, चालेल चालेल. हे बघा लागण म्हशी बघा आज भरपूर आलेली आहे. ही एक दावण आहे पूर्ण 2 गाडी, इकडं परत 2 गाडी इकडं आहे. हां, परत तिकडं 2 गाडी, अगो त्याच्या बाजूला एक 2 गाडी इकडं झाले. अजून परत तिकडं आपले धुळे चाळीसगावचे गवळी त्यांच्याकडच्या म्हशी तुम्हाला दाखवायच्या, बाकी त्या पण आपण तुम्हाला दाखवतो.
म्हशींची क्वालिटी बघू शकता तुम्ही. मोठ्या मोठ्या म्हशी आज आलेल्या आहे लागण म्हशी बाजाराला. जर कोणाला यायचं असेल तर नक्की तुम्ही धुळेचा बाजाराला मंगळवारच्या दिवशी येऊ शकता. हे बघा म्हशी, काय माहिती त्यांची आहे ते.
डॉक्टर साहब से डर लग रहा भाई को भी लड़ना है क्या?
कितनी
तुम्हाला ते 1000 देतो म्हणलं, आमच्या
कितने महीने के पहिले भाई?
5 महीना, 6 महीना, 7 महीना।
5 महिने, 6 महिने, 7 महिने, बरोबर. तर बघा मित्रांनो, आता कसं आहे, जावेद डॉक्टर चेक करने का कितना लेते डॉक्टर?
ये जावेद डॉक्टर। हाँ, चेक करने के लिए तो ये 200 रुपये भैंस।
200 रुपये भैंस.
हाँ हाँ।
आता बघा मित्रांनो, आधी समोरची जी पाडी आता ही निघालेली आहे खाली. आता काही वेळेस व्यापाऱ्यांसोबत सुद्धा असं काही वेळेस होऊन जातं. आता काही आशेने आणली असेल त्यांनी पाडी, आता ही निघालेली खाली. आता या बाकीच्या बघा मित्रांनो, हे बघा म्हशी बघा तुम्ही, तुम्हाला पण म्हशी दाखवतो. इथं कसं आहे, किंमत कशी आहे, कोणाची 70,000 आहे, कोणाची 80,000 आहे, कोणाची 90,000 रुपये अशी किंमत आहे तिथं. हे बघा, ही 7 महिन्याची, ही पण 7 महिन्याची, ही पण 7 महिन्याची, ही पण 7-7 महिन्याची आहे दोघी. तुम्हाला फक्त आपण म्हशी दाखवतोय. हे बघा, 7-7 महिन्याचे लागलेले आहे. हे बघा, 7-7 महिने का भैया?
एक 7 की है, 7.5 की.
बरोबर. एक 7.5 की, एक 7 की. क्या भाव है जोड़े का?
जोड़े का भाव है 1,85,000 का भाव है.
1.85 का भाव. तर जोडा बघा मित्रांनो, सांगायची किंमत असती ही, फक्त सांगू राहिली ती, व्यवहाराला कमी जास्त होऊन जातं. एवढा भाव नाही आहे मशीनचा. हमेशा वैसे मिलती है भाई अपने को. क्या नाम तुम्हारा?
आदिल.
आदिल भाई, नंबर बोलो तुम्हारा.
7819950189.
कितने पैसे आज अपने पास?
अपने पास है 15-16.
15-16 आहे क्या? बरोबर. तर बघा मित्रांनो, आदिल भाईचा तुम्हाला आपण कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे बघा, एक 4 महिन्याची, 4-5 महिन्याची. हे बघा.
कौवा.
85।
तर बघा मित्रांनो, ती समोरची पाडी ना, तिचे 85 सांगितलेले आहे.
7 महीने की सर, भाई 4 दांत पड़ी है।
ही पाडीचे 85 सांगितलेले आहे.
अभी तो तुम्हारा बोला
तर तसं इथं सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होऊन जातं. सांगायची किमती तिथं या. तुम्हाला आपण व्हिडिओमध्ये अगोदरच बोललेलो आहे, कोणाची सांगायची 60 आहे, कोणाची 70 आहे, कोणाची 80 आहे, कोणाची 90 आहे. हे बघा, हिचे 85 सांगितलेली आहे. तर बघा मित्रांनो, आता बाजार भरतोय. इकडं अजून म्हशी आलेले नाही. बाजार 10 वाजेला चांगला बाजार भरतो, बघू शकता तुम्ही.
बांधा बुवा इनका दोनों को भाई.
तर आज थोडं बाहेर कामाला जायचं आहे, त्यामुळे आपण लवकरच आलेलो आहे बाजाराला. तर शॉर्टमध्ये व्हिडिओ बनवतोय. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला मुरा जातीचा टॉप क्वालिटीचा रेडा ह्याला खरेदी करायचा असेल तर आपण तुम्हाला संदीप राजपूत यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. आता याची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, जबरदस्त असा क्वालिटीचा रेडा त्यांच्याकडं विक्रीस उपलब्ध आहेत. त्यांनी हरियाणातून जीन या गावाहून आणलेला आहे. क्वालिटी बघू शकता तुम्ही, पूर्ण शो क्वालिटीचा रेडा आहे. जर तुम्ही त्याला शोमध्ये जरी घेऊन गेले तरी नंबर पटकावेल असा रेडा त्यांच्याकडं विक्रीला उपलब्ध आहे. त्याचा रिझल्टसुद्धा चांगला आहे. मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर त्यांचं गाव आहे शिंदखेडा, जिल्हा धुळे आहे. आपण नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. खात्रीचा रेडा आहे मित्रांनो.